नमस्कार. गंगाखेड शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना व माझ्या सामाजिक राजकीय नेत्यांना, सामाजिक संघटनेला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की सध्याचं तापमान पाहता व पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण सर्वांनी मिळून या वृक्ष लागवडीमध्ये सहभाग घ्यावा व ही मोहीम सर्वात जास्त कशी वाढली जाईल व झाडांचं प्रमाण कसं वाढलं जाईल आपण याची काळजी घ्यावी. तर माझी सर्व मित्रांना, राजकीय नेत्यांना, सामाजिक संघटना असो, सामाजिक नेते असो, प्रशासन असो व मित्रपरिवार असो, यांना एवढंच सांगायची इच्छा आहे माझी की आपण वृक्ष लागवड मोहीम मोठ्या प्रमाणात चालवावी आणि विशेषतः आपल्याला येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या मुलाबाळासाठी पावसाचं प्रमाण वाढावं व तापमान वाढू नये यासाठी वृक्ष लागवड मोहीम मोठ्या प्रमाणात चालवावी. माझी एवढीच आपल्याला सर्व मित्रपरिवारांना, शहरवासियांना व प्रशासनाला, नेत्यांना, सामाजिक संघटनेला कळकळीची विनंती आहे की आपण वृक्ष लागवड मोहीम मोठ्या प्रमाणात राबवावी. ही मोहीम आपल्या सर्वांची आहे आणि या मोहिमेत आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. प्रत्येकाने आपापल्या परीने आपलं घर असो, आपलं मोकळं प्लॉट असो किंवा शेत असो किंवा एखाद्या प्रशासकीय जागा असो, कुठं मोकळे असेल, या ठिकाणी सर्वांनी होईल तेवढं झाडं लावून झाडं जगवा आणि पाणी प्रमाण वाढावं यासाठी आपण ही मोहीम, वृक्ष लागवड मोहीम गंगाखेडांची आपण राबवू आणि आपला पूर्ण महाराष्ट्रभर आपली ही मोहीम गाजवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.